नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव तायवाडे संत्रा एका संत्रा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आता भरपूर एरियामधून मला फोन आले, मॅसेज आले की आपल्या इथे संत्रा बहारामध्ये, आंब्या बहारामध्ये आकस्मिक फळगळ होत आहे. सुरुवातीला थोड्या प्रमा प्रमाणात क्रॅकिंग झालं, पण आता भरपूर प्रमाणात संत्रा फळगळ होत आहे. एका झाडाखाली शेकड्याने जवळपास शंभर, सत्तर, ऐंशी, दोनशेपर्यंत फळं खाली येत आहे. तर हे फळगळ कशामुळे होत आहे आणि आपले जिथे माझे ट्रीटमेंटचे प्लॉट्स आहे तिथे अशा प्रकारचा काही घडून येत नाही आहे किंवा दिसलं आहे तर एक दोन फळं आपल्याला संत्र्याच्या झाडाखाली दिसत आहे. ही जी फळगळ आहे ही मुख्य पाच कारणापासून आपल्या शेतामध्ये दिसून पडते. सर्वप्रथम बुरशीजन्य मुख्य तीन कारण म्हणजे फायटोप्थोरा, रूट रॉट, तसेच डिप्लोडिया म्हणजेच आपण त्याला डेट सुकी किंवा डायबॅक या नावाने ओळखतो, तसेच नत्राची कमतरता आणि आपली खताची कमतरता, न्यूट्रिशनची कमतरता, अशा प्रकारचे मुख्य पाच कारण त्यामध्ये दिसून येते. सर्वात पहिलं जे आहे बुरशीजन्य जे फायटोप्थोरा किंवा रूट रॉट जो आहे हा जमिनीमध्ये आपण कुठल्याच प्रकारचे जैविक प्रति जैविक औषधे आपण जमिनीमध्ये वापरत नाही, नंतर आपल्याला अशा प्रकारच्या अडचणी दिसून येते. जैविक म्हणजे काय? जैविक म्हणजे ट्रायकोडर्मा, सुडोमोनोज, बेवेरिया, मायकोरायझा अशा प्रकारचे जर आपण जमिनीमधून या कल्चरची जर ड्रिंचिंग केली तर आपल्याला या स बुरशीजन्य जमिनीतल्या बुरशीजन्य तसेच कीडजन्य रोगापासून आपल्याला पूर्णपणे मुक्ती मिळते, तर आपल्या बागेला पूर्णपणे मुक्ती मिळते. तसेच प्रकारे रासायनिक खताचं नियोजन आपल्याला प्रिव्हेंटिव्ह काय करावं लागतं, एन पी के, नत्र, स्फुरद, पालाश, सेकंडरी सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम, तसंच मायक्रोन्यूट्रिएंट्स झिंक, बोरॉन, मॅग्नीज, तांबं, फेरस, मॉलिब्डेनम याचा आपल्याला पूर्णपणे नियोजन प्रिव्हेंटिव्ह करावं लागतं. जे अशा प्रकारचे जर खतं नियोजन जर केले तर आपल्याला आता जे फळगळ होत आहे आपल्या बागेमध्ये दिसून येणार नाही. तर हे झालं आपलं मुख्य अन्नद्रव्य आणि बुरशीजन्य रोगापासून. त्याच्यानंतर सर्वात मोठा जो विषय असतो जो डिप्लोडिया नावाचा फंगस ज आपल्या संत्रा बागेमध्ये तयार कसा होतो, स आपल्या डिप्लोडिया नावाचा फंगस आपण दिलेला नत्र हा जर कमी जास्त जर दिला तर आपल्या पानातला ऑक्सिजन ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं, त्याच्यानंतर तिथे डिप्लोडिया नावाचा फंगस तयार होतो. बघा ते फांदी जी आहे जिथून फळगळ होते, नीट सुकी जिथून लागते ती फांदी नऊ ते दहा इंचापर्यंत सुकलेली असते आणि त्या फळाला कुठल्याच प्रकारचं अन्नद्रव्य न मिळण्या कारणास्तव ते फळगळ खाली होऊन जातं. आपण तिथे डिप्लोडिया नावाचा फंगस किंवा डेट सुकी त्याला असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर आहे आपल्याला म्हणजे जमिनीमध्ये आता आपल्याला फळगळ थांबवण्यासाठी आपल्याला कुठली ड्रिंचिंग करावं लागेल जेणेकरून आपली फळगळ थांबून जाईल किंवा कुठली फवारणी करायला पाहिजे. तर ड्रिंचिंगमध्ये आपल्याला Trichoderma, Pseudomonas, Beauveria, mycorrhiza fertiliser आपल्या जमिनीमधून ड्रिंचिंग प्रति एकराला एक एक किलो माय ट्रायकोडर्मा, एक किलो सुडोमोनोज, एक किलो बिवेरिया आणि शंभर ग्रॅम मायकोरायझा टाकून एका एकराला ड्रिंचिंग करावी. तसेच फवारणीमध्ये फवारणी घेत असताना बुरशीनाशकामध्ये कॉपर ऑक्सोक्लोराईड किंवा कॉपर ऑक्सोक्लोराईड प्लस कार्बनडाझाईम किंवा कॉपर ऑक्सोक्लोराईड चिलेटेड फॉर्ममध्ये पण मार्केटमध्ये आलेला आहे. यापैकी एक बुरशीनाशक घेऊन सोबत एक कीटकनाशक जे किडीनुसार आता सध्या किडीची जे अवस्था आहे, सायट्रसिला आहे, काळी माशी आहे, पांढरी माशी आहे, मावा आहे, अशा प्रकारचं कीड असेल तर थायमॅथेक्झॉन लॅमडा सोबत त्याच्यासोबत आपल्याला एन्झाईमची पण गरज असतं, तर आपल्याला त्याच्यामध्ये एन्झाईम्स बायोझाईम घ्यावं लागेल, कारण आता वातावरणामध्ये बदल झाल्या कारणास्तव आपल्याला त्याच्यामध्ये एन्झाईम्स घेणं पण गरजेचं आहे. अशा सर्व जर उपाययोजना जर आपण केल्या तर आपल्याला एक आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला फळगळ थांबलेली आणि जे फळं आहे ते चांगले तंदुरुस्त झालेले दिसून येणार. अशाच प्रकारचे संत्राविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.